हिंमत असेल तर माझ्यावर गोळी चालवा, शिरीषकुमार. शिरीषकुमार मेहता हे नंदुरबारचे वीर बालस्वातंत्र्यसैनिक होते. त्यांचा जन्म 28 डिसेंबर 1926 रोजी एका व्यापारी कुटुंबात झाला. 1942च्या भारत छोडो आंदोलनात आठवीत शिकणाऱ्या शिरीषकुमारने प्रभातफेरीत भाग घेतला. त्यावेळी त्यांच्या हातात तिरंगा होता. भारत माता की जयच्या घोषणांनी गाव दणाणले होते. पोलिसांनी फेरी अडवल्यावरही त्यांनी घोषणा सुरूच ठेवल्या. पोलीस अधिकाऱ्याने गोळी झाडण्याची धमकी दिली तेव्हा शिरीषकुमार निर्भीडपणे म्हणाला, "हिंमत असेल तर माझ्यावर गोळी चालवा." त्यावर तीन गोळ्या त्यांच्या छातीत घुसल्या आणि ते शहीद झाले. त्यांच्यासह इतर चार तरुणांनीही प्राणाची आहुती दिली. त्यांच्या बलिदानामुळे नंदुरबारचे नाव स्वातंत्र्यलढ्यात अजरामर झाले. आजही महाराष्ट्र त्यांना मानाचा मुजरा करतो.